नमस्कार सगळ्यांना, कल्याणी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट होणारी आणि चविष्ट अशी शेंगदाण्याची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे शेंगदाणे. शेंगदाणे ते मी भाजून नाही घेतलेले आहे. लसूण, चार ते पाच मिरच्या, कोथिंबीर, जिरं, हिंग, साखर, हळद आणि चवीनुसार मीठ. तर ही शेंगदाण्याची चटणी अगदी झटपट होते आणि काही याला काही जास्त मेहनत नाही लागत आणि एकदम प परफेक्ट होते, खूप चविष्ट लागते. चला तर आपण सुरू करूया शेंगदाण्याची चटणी. तर मी इथे एक मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला शेंगदाणे, लसूण, मिरच्या आणि कोथिंबीर हे सगळं टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे शेंगदाणे, लसूण, मिरच्या आणि कोथिंबीर हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये या याचे आपल्याला आता खडबडीत असं वा वाटून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरमध्ये. तर आपण ते वाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला छान असं बारीक करायचं आहे, खडबडीत ठेवायचं आहे, पेस्ट तयार करायची नाही, बारीक अजिबात करायचं नाही, छान अशी पेस्ट ठेवायची आहे. आणि त्यानंतर आणि हे जे मी शेंगदाणे आहे ते काही भाजून घेतलेलं नाही आहे. तुम्ही जर तुम्हाला वाटेल तर तुम्ही शेंगदाणे भाजून देखील घेऊ शकता. बिना भाजण्याची सुद्धा शेंगदाणे चटणी खूप छान लागते. तर मी भाजून नाही घेतलेली. चला तर आपण आपण पुढची प्रोसेस करूया. तर मी इथं कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकायचे. तेल छान आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तर इथं तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला आता टाकायचे जिरे. जिरे छान तडतडू द्यायचे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं हिंग. आपल्याला या चटणीला हिंगाची फोडणी द्यायची, ज्यामुळे ही चटणी खूपच छान लागते. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची थोडीशी हळद. आता आपण हे जे कूट केलेलं आहे शेंगदाणे चटणीचं मिश्रण ते यामध्ये यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. तर मी हे चटणीचं मिश्रण सगळं इथं तेलामध्ये टाकून घेतलं. आता आपल्याला छान परतून घ्यायची चटणी तेलाच्या मध्ये. तुम्ही बघू शकता खूपच छान दिसते चटणी.
खूप छान सुगंध पण येतोय. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे साखर आणि चवीनुसार मीठ. तर आता मी यामध्ये मीठ टाकणार आहे चवीनुसार. इथे मी दोन चमचे मीठ टाकून घेतले आणि साखर टाकून घ्यायची आपल्याला दोन चमचे साखर. आणि छान आपल्याला हे परत परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपली चटणी एकदम रेडी खाण्यासाठी. भाकरी, पोळी, भाजी याच्यासोबत खूप छान लागते. तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन नेऊ शकता. अगदी चार चार ते पाच दिवस ही टिकते आणि खूप टेस्टी लागते आणि जास्त काही मेहनत पण नाही लागत. अगदी चविष्ट होते आणि झटपट होते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला तर आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे ही चटणी आपली रेडी, खूप छान दिसते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी कल कल्याणी आणि अंशू व्लॉग्सला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.